खासदार प्रतापराव गोविंदराव पाटील चिखलीकर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य महाआरोग्य शिबिराचे आयोजन. नांदेड जिल्ह्यातील लोहा कंधार तालुक्यातील प्रत्येक सर्कलमध्ये महाआरोग्य शिबिराचे भव्य आयोजन करण्यात आले. तरी 23 जुलै 2024 रोजी बुधवारी किवळा येथून प्रारंभ होणार असल्याची माहिती प्रणिताताई देवरे पाटील चिखलीकर यांनी Mind Light media न्यूजशी बोलताना दिली. कंधार लोहा मतदारसंघातील जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन विनीत भारतीय जनता पार्टी लोहा कंधार यांच्यामार्फत करण्यात आले.
सर्वांना नमस्कार. आपले लोकनेते माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने लोहा कंधार तालुक्यातील प्रत्येक सर्कलमध्ये महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. उद्या दिनांक 23 जुलै रोजी महाआरोग्य शिबिराचा किवळा, तालुका लोहा येथून प्रारंभ होणार आहे. लोहा कंधार तालुक्यातील सर्व नागरिकांना मी नम्रतेची विनंती करते की आपण आपापल्या सर्कलमध्ये अवश्य या आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा, ही नम्रतेची विनंती. विनीत भारतीय जनता पार्टी, लोहा कंधार. धन्यवाद.